चला तर आज आपण बनवूया सुकं चिकन. सुकं चिकन बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चिकन. हे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन कांदे, दोन टोमॅटो, तीन चार पाकळ्या लसणाच्या मी त्या टेचून घेतलेल्या आहेत आणि एक तमालपत्र, चार पाच काली मिरी, दोन लवंगा आणि दोन दालचिनीचे तुकडे. आता ह्या चिकनला मी हळद, मीठ, आलं लसूणची पेस्ट लावते. बघा असं छानपैकी मीठ, हळद आणि आलं लसूणची पेस्ट लावून मॅरिनेट करून ठेवते आणि थोडंसं लिंबू पिळून घेते. लिंबूमुळे काय होतं, चिकनचे पीस असतात ना ते असे अख्खेच्या अख्खे राहतात. आता आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे. तेलामध्ये लसूण आणि हे खडे मसाले. लसूण जास्त लाल करायचा नाही. त्याच्यामध्ये जाणार कांदा. कांदा मी जास्त वापरला आहे कारण का सुकं चिकन करते त्यामुळे. कांदा चांगला शिजण्यासाठी चिमूटभर मीठ टाकते. कांदा छानपैकी फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकणार. टोमॅटो पण कांद्याबरोबर छानपैकी एकजीव करून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो छानपैकी फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात जाणार हे कांदा खोबऱ्याचं वाटण. ते मी जास्त टाकत नाहीये, फक्त दोन चमचे टाकून घेते, कारण का हे चिकन मी सुकं बनवते त्यामुळे. आता हे वाटण पण असं या कांदा टोमॅटो मध्ये छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं, तेल सुटे तोपर्यंत. आता ह्याच्यात जाणार परत हळद. हळद मी अगोदर चिकनला लावून घेतलेली आहे, पण ह्या कांदा टोमॅटो मध्ये आणि वाटणामध्ये पण थोडीशी हळद टाकते. आता त्याच्यामध्ये हे मसाला, मिरची पावडर, मसाला आणि मिरची पावडर चांगली फ्राय करून घेते या वाटणामध्ये. आता हे चिकन मॅरिनेट केलेलं ते आता चिकन या मसाल्यामध्ये छानपैकी फ्राय करून घेऊया. आता आपण या चिकनवर असं ताट ठेवून त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनिटं चिकन शिजून देऊया. दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया आणि बघूया चिकन कसं शिजलंय ते. हे बघा, चिकनला कसं पाणी सुटलेलं आहे. आपण ताटामध्ये पाणी ठेवलेलं आणि चिकनमध्ये अजिबात पाणी टाकलेलं नव्हतं, वाफेवरच एवढं पाणी सुटलेलं आहे. आता चिकनमध्ये थोडासा गरम मसाला, चिकनमध्ये गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडंसं परत एकदा मीठ टाकूया. पाच मिनिटासाठी हे ताट ठेवून परत पाच मिनिटं चिकन शिजून देऊया. हे बघा, आता पाच मिनिटं गरम मसाला टाकून झाल्याच्या नंतर पाच मिनिटं झालेले आहेत आणि आता आपलं सुकं चिकन रेडी झालेलं आहे. थोडंसं पण पाणी न टाकता आपलं वाफेवरचं सुकं चिकन झालेलं आहे. कलर पण किती छान आलेला आहे. झणझणीत असं चिकन दिसत आहे आणि ते तुम्ही तांदळाची भाकरी बरोबर खाऊ शकता. चला तर आपलं वाफेवरचं पाणी न टाकता झणझणीत असं सुकं चिकन रेडी. हार्दू, कसं झालंय चिकन?
हम्म, टेस्टी. वा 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 वा.